आदित्य ठाकरेंनी आडनाव बदलून खान किंवा शेख करावं, बकरी ईदवरून मंत्री नितेश राणेंची बोचरी टीका. भाजप नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे आज नागपूर दौऱ्यावर असून नागपूर येथे पत्रकारांशी बोलताना त्यांनी राज्यातील विविध विषयांवर भाष्य केले. ठाकरे बंधूंचे मनोमिलन, सुधाकर बडगुजर यांचा भाजप प्रवेश, बकरी ईदवरील चर्चेसह शिवसेना नेते आणि आमदार आदित्य ठाकरेंवर टीका नितेश राणेंकडून करण्यात आली. आदित्य ठाकरे यांनी आडनाव बदलून खान किंवा शेख करावं, बाळासाहेबांच्या नातूने असं बोलणं शोभत नाही, अशी बोचरी टीका राणे यांनी केली. तसेच ज्यांनी ठाकरे कुटुंब तोडले तेच आज एकत्रीकरणाचे लेक्चर देत असल्याचं त्यांनी म्हटलंय. देशभरात 7 जून रोजी बकरी ईद साजरी केली जात असतानाच महाराष्ट्र गौसेवा आयोगाने पशु बाजार बंद ठेवण्याचे आदेश दिले. त्यावरून राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे. प्रत्येक सणाच्या वेळी सरकारने काही ना काही बचत करण्याची मागणी का करावी? सण तुम्ही साजरे करा, पण सरकारने त्यात हस्तक्षेप करू नये. मीही पर्यावरणप्रेमी आहे, पण कधी पाणी वाचवा, कधी रंग वाचवा, आता हे बचावण्याचे नियम एवढे का वाढवायचे? सण साजरे करायला हवेत, पण श्वास घेण्याची मुभा देखील द्यावी, असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी महाराष्ट्र गौसेवा आयोगाने 3 ते 8 जून या कालावधीत पशुबाजार बंद ठेवण्याच्या घेतलेल्या निर्णयावर भूमिका मांडली आहे. या संदर्भात नितेश राणेंना विचारलं असता राणेंनी आदित्य ठाकरेंवर बोचरी टीका केली आहे. आदित्य ठाकरे यांनी आपलं आडनाव ठाकरे बदलून घेतलं पाहिजे आणि आदित्य खान किंवा आदित्य शेख असं केलं पाहिजे, ते तेव्हा जास्त शोभून दिसेल. बाळासाहेबांचा नातू जर अशा पद्धतीने बोलणार असेल तर तो ठाकरे आडनाव वापरण्याच्या लायकीचा नाही, अशी बोचरी टीका मंत्री नितेश राणे यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर केली आहे.
आदित्य ठाकरे ने कहा है कि सरकार का काम ये नहीं है कि कौन सा धर्म किस तरह से त्योहार मनाए. सरकार का काम है कि जो चार आतंकवादी पहलगाम से गायब हुए उन्हें
उन्होंने अपना सरनेम अभी ठाकरे बदल देना चाहिए और आदित्य खान, आदित्य शेख ऐसा कुछ रखेंगे ना, तो उनसे मुंह से बातें फिर और अच्छी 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 लगेगी.
2023च्या.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.